नाही नाही नाही, तिथून असं बोट कर
Yes sir.
प्रतीक वर तोंड कर,
एक मिनिट आहे तुमच्यासाठी फक्त. ओके सर, क्लोज केला.
बोट बोट कर ना तिथून.
Yes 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 sir, yes.
या या बाहेर.
हा बस घे आता, घे तिथून.
आहे ना. हा ना, आमच्या याला अजून शाही मतदान बाकी.
शेजारने फक्त करायचं असं.
आहे सरपंच त्यांच्या थ्रू त्यांनी मला कॉल केला.
थांबा.
ओ भाई वा.
आता
हो.
थांबा बरं का, असं जमन स्टार्ट.
हां. मी प्रतीक साहेबराव महाजन आज देशाची धुरा योग्य त्या व्यक्तीच्या हाती जावो आणि योग्य त्या उमेदवार निवडून यावो ह्यासाठी मी आज अमेरिकेतून माझ्या मूळ गावी पारेगाव इथे मतदान करण्यासाठी आलो आहे. आणि
गावचे सरपंच
गावचे सरपंच सचिन भाऊ आहेर, नंदूभाऊ जाधव आणि ईश्वर भाऊ
नंदू जाधव या सर्वांच्या समवेत मी
या सर्वांच्या समवेत मी आज मतदान केलं आहे. आणि मी सगळ्यांना आवाहन करतो की त्यांनी पण त्यांच्या घराबाहेर निघून आज मतदान करावे.
वा वा वा.
वा.
आपल्या देशामध्ये जो महोत्सव, लोकसभेचा महोत्सव चालू आहे, त्या महोत्सवामध्ये आज आमच्या मूळ गावी पारेगाव, तालुका येवला, जिल्हा NASHIK येथे आम्ही आमचा मतदानाचा हक्क बजावला आहे. मी यासाठी आमंत्रण देऊन अमेरिकेवरून माझ्या मुलाला, त्याचं इथं मतदान असल्यामुळं मी इथं त्याला बोलवलेलं आहे आणि त्यानेही माझ्या आणि आमच्या गावचे सरपंच सचिन भाऊ आहेत, नंदूभाऊ जाधव, ईश्वरभाऊ, गावचे पोलीस पाटील गायकवाड साहेब या सर्वांच्या विनंतीला मान देऊन त्यांनीसुद्धा इथं येऊन आणि त्याचा तो हक्क बजावला, त्याचे ते कर्तव्य त्यांनी इथं येऊन पार पाडलेलं आहे. आणि त्या निमित्तानं मी अमेरिकेवरून एखादा माणूस येऊन आणि या महोत्सवामध्ये इथं मतदान करू शकतो, तर आपण आपल्या घरातून सर्वांनी बाहेर निघून आणि आपला मतदानाचा अधिकार आहे तो बजावला पाहिजे आणि ह्या देशाची धुरा आपण जर सर्वांनी अशा प्रकारे मतदान केलं तर ह्या देशाची धुरा योग्य त्या व्यक्तीच्या हातात जाईल आणि आपल्या देशाची खूप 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 प्रगती होईल. तरी सर्वांना मी आवाहन करतो की सर्वांनी येऊन इथं मतदान करावं.